Hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मी बनवणार आहे डाळ अंड. तर ते कसं बनवायचं मी सांगते. सगळ्यात आधी तर दोन कांदे घ्यायचे, टोमॅटो घ्यायचे, कोथिंबीर, कढीपत्ता घ्यायचा, मिरची घ्यायची, मॅगी मसाला, माझा तो फेवरेटच मसाला आहे मॅगी मसाला. तर सगळ्यात आधी अंडे शिजू घालायचे आणि मेन तर म्हणजे मसूरची डाळ लागते, मसूरची डाळ तुम्ही घ्या. आणि अंडे शिजवताना ना मीठ, थोडं मीठ टाका, कारण की अंडे फुटत नाहीत. हे बघा, मी अंडे शिजू घातलेत. अंडे शिजूस तर आपले कांदा टोमॅटो चिरून घ्यायचे आणि चिरून झाले की मग अंडे सोलून घ्यायचे. हां, हे बघा माझे अंडे शिजलेत बऱ्याचपैकी, सोलूनही घेतलेत, कांदेही चिरून झाले, टमाटेही चिरलेत. माझा मॅगी मसाला फेवरेट. आणि हे हां, माझा व्हिडिओ स्किप झाला होता म्हणून तुम्हाला दाखवण्यात नाही आला, कारण की व्हिडिओ थांबला होता. तर सगळ्यात आधी कढई घ्यायची आणि कढई गरम झाली की क तेल टाकायचं. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडला की कांदा टाकायचा. कांदा आणि मिरची ब्राऊन झाली की टॅमॅटो टाकायचा. आणि टॅमॅटो टाकलं की थोडं हळद मीठ टाकून पाच मिनटं झाकण लावून द्यायचं. टमाटे गाळ झाले की त्याच्यात धुतलेली डाळ टाकून द्यायची. पाच मिनटं अशी हलवून घ्यायची. हे बघा मी बघ करते, तुम्ही बघू शकतात. आपल्याला लागन तेवढं पाणी तुम्ही टाकू शकतात. जेवढं मला लागलं तेवढं मी वापरलं आहे, कारण की आम्ही दोघंच असल्यामुळं आम्हाला थोडंसंच बनवायची होती डाळ. आणि अंडे सोललेले त्याच्यात टाकून द्यायचे. अंडे सोल टाकले की त्याच्यावरतून कोथिंबीर टाकून द्यायची बारीक चिरलेली, मॅगी मसाला टाकून द्यायचा आणि हलवून झाकण ठेवून द्यायचं. सगळ्यात साधी आणि सोपी रेसिपी आहे, ह्याला काहीच लागत नाही मसाले वगैरे. आपल्याकडे डाळ अवेलेबल असते घरामध्ये. कामा कुठे आपण कामाला जातो किंवा बाहेर जातो, ऑफिसमध्ये जातो, आपण खूप थकतो, तर काय बनवायचं? बाहेरचं आपण खाऊ नाही शकत, कोणाकोणाला बाहेरचं जमत नाही. तर साधी सोपी रेसिपी आणि खायला एवढी टेस्टी लागते, खूप छान लागते. झटकीपट बनवणारी रेसिपी डाळ अंडा. माझ्या पप्पांची रेसिपी आहे ही. मी लहानपणी माझे पप्पा बनवायचे, मला खूप आवडायची. ती रेसिपी मी तुम्हाला आज दाखवली. माझ्या मुलांना पण खूप आवडते. मी बनवते तर माझ्या मुलंही बनवतात. खरंच दमलेला माणूस आवडीने बनवून खातो. आणि आपली ही रेसिपी म्हणजे ही डाळ आहे ना, डाळ अंड भाताबरोबर खूप छान लागते. व्हेरी व्हेरी टेस्टी टेस्टी खूप छान लागते. आठवण आहे माझ्या पप्पांची आणि मी हमेशा बनवते. मला कंटाळा आला ना की काय, चला डाळ अंड बनवूया. घरात भाजी कधी भाजी जर नसली ना तर माझी हीच रेसिपी असते. जादा करून तर मी डाळ अंडच बनवते. हप्त्यातनं माझ्या घरी दोनदा तीनदा बनते. बघू शकतात, वाव नाईस, खायला मस्त. सगळ्यात भारी माझी अंडा डाळ, जगात भारी अंडा डाळ माझी. बघा छान ना? मला काही एवढं जमत नाही आहे, मी नवीन असल्यामुळे मला काही समजतही नाही आहे. मला समजून घ्या प्लीज. मला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.